नमस्कार मैत्रिणींनो, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अशा फॅशन स्टाईलबद्दल ज्या चाळीस वर्षानंतरच्या महिलांना तरुण आणि आत्मविश्वासू आणि आकर्षक लूक देतात. अनेक महिलांना वाटतं की वय वाढलं की फॅशन थांबते, पण खरं तर वय हा फक्त आकडा आहे आणि योग्य ड्रेसची निवड केली तर चाळीस नंतरसुद्धा तुम्ही तीससारख्या सुंदर आणि स्मार्ट दिसू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया चाळीसपेक्षा जास्त वयात कशा प्रकारचे ड्रेस निवडावेत, कोणत्या रंगाचे कपडे जास्त शोभून दिसतात आणि कोणते पॅटर्न्स तुमच्या वयात एलिगंट आणि ग्रेसफुल लूक देतात. चाळीस नंतर महिलांचा शरीराचा आकार आणि स्किन टोन थोडा बदलतो. त्यामुळे त्या वयात योग्य फॅब्रिक आणि फिटिंग आणि कलर कॉम्बिनेशन निवडणं खूप महत्त्वाचं असतं. या वयात जड वर्कपेक्षा हलकं, सॉफ्ट आणि क्लासी डिझाईन असलेले ड्रेस अधिक उठून दिसतात. व्ही नेक आणि एम्ब्रॉयडरी वर्क असलेले कुर्ती सेट्स सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. हा पॅटर्न फक्त सुंदर दिसत नाही, तर मान लांब दिसते आणि चेहऱ्याला नैसर्गिक सौंदर्याचा लूक मिळतो. या वयोगटातील महिलांनी ड्रेस घेताना सर्वात आधी कम्फर्ट आणि ग्रेस या दोन गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. ड्रेसचा फॅब्रिक सॉफ्ट असावा, जसं की cotton, linen, silk, mix material. हे कपडे फक्त हलकेच नसतात, तर दिवसभर वापरल्यावरही ते स्किनवर आरामदायी वाटतात. कुर्तीची लांबी मिड लेंथ किंवा अँकल लेंथ ठेवा. जास्त शॉर्ट कुर्ती टाळा, कारण मध्यम लांबीचे ड्रेस शरीरयष्टीला अधिक संतुलित दाखवतात. त्याचप्रमाणे ड्रेसवर फार वर्क नको. हलकं thread embroidery, minimal mirror work किंवा सूक्ष्म प्रिंट असलेले ड्रेस अधिक सुसंस्कृत वाटतात. रंगांबद्दल बोलायचं झालं तर पेस्टल शेड्स म्हणजेच लाईट कलर्स, पिंक, पिस्ता, हलका ब्ल्यू, क्रीम, वाईन आणि मरून हे रंग चाळीस नंतरच्या महिलांना खूपच शोभून दिसतात. हे रंग तुमचं व्यक्तिमत्व अधिक सॉफ्ट, कॉन्फिडंट आणि ग्रेसफुल बनवतात. गडद रंग वापरत असाल तर त्यात थोडासा वर्क किंवा कॉन्ट्रास्ट दुपट्टा निवडा, त्यामुळे लूक अधिक आकर्षक दिसतो. आजकाल कुर्ती दुपट्टा पॅन्ट सेट सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. हे सेट्स पारंपरिक लूक देतात, पण त्याचवेळी मॉडर्न फील ठेवतात. स्ट्रेट पॅन्ट, प्लाझो किंवा चुडीदार पॅन्ट अशा प्रकारे कपड्यांची जोडणी केली तर शरीर अधिक सडपातळ आणि स्मार्ट दिसतं. या वयात तुम्ही निवडलेले कपडे तुमच्या पर्सनॅलिटीला झलकवणारे असावेत. जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीचा ड्रेस घालता आणि आत्मविश्वासाने स्वतःला मांडता, तेव्हाच खरी फॅशन जाणवते. कारण फॅशन म्हणजे फक्त कपडे नव्हे, तर ती एक आत्मविश्वासाची भाषा आहे.
थ्री फोर स्लीव्ज असलेले ड्रेस या वयात सर्वात सुंदर दिसतात. हलकं दागिने, छोटे इयरिंग्स, सिंगल पेंडंट यामुळे लुक अजून एलिगंट दिसतो. नेहमी योग्य फिटिंग असलेला ड्रेस निवडा. खूप घट्ट किंवा खूप सैल कपडे टाळा. दुपट्टा नीट सेट करा. फ्री फ्लोमध्ये ठेवला तर लुक अजून सौंदर्यपूर्ण दिसतो. फुटवेअरमध्ये हलक्या हील्स किंवा ट्रेंडी फ्लॅट्स वापरा. त्यामुळे चालताना आरामदायी वाटतं आणि लुक स्टायलिश दिसतो. डेली यूजसाठी हलकं कॉटन, लिनन किंवा मुलायम कॉटन फॅब्रिक वापरा. हे स्किनला श्वास घेऊ देतं आणि दिवसभर कम्फर्ट देतं. तर फेस्टिवल किंवा खास प्रसंगांसाठी तुम्ही चंदेरी सिल्क, ग्लॉसी कॉटन किंवा थोडं शायनी फॅब्रिक निवडू शकता. V neck pattern, thread work किंवा हलक्या एम्ब्रॉयडरी असलेले ड्रेस या प्रसंगांसाठी उत्तम दिसतात. ते तुम्हाला पारंपरिक टचसह मॉडर्न फील देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट आणि क्लासी लुक. तर मैत्रिणींनो, पाहिलं ना, चाळीस नंतरसुद्धा सुंदर दिसणं खूप सोपं आहे. फक्त योग्य कपड्यांची निवड हवी. वय काहीही असो, पण आत्मविश्वास आणि फॅशन कायम ठेवा. तुमची स्माईल आणि स्टाईल दोन्ही तुमचं सौंदर्य अधिक खुलवतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता फॅशन टिप्स जास्त आवडला आणि फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा अशाच ट्रेंडी आणि ग्रेसफुल फॅशन अपडेटसाठी. धन्यवाद मैत्रिणींनो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या डिझाईन्स आणि नव्या फॅशन आयडियासोबत.